हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? मी साडी नेसणार होते ह्या हिशोबाने मी मोठी लाट टिकली लावलेली होती, पण राहू दे म्हणलं, उशीर झालेला आहे. तर आज आपल्या घराचा वाढदिवस साजरा करणार आहोत. करणार होतो आम्ही कालच, पण सागर शिवानी ट्रिपला होती, शनिवार होता काल, ट्रिपला होती. मग म्हणलं एकत्रच केलेलं बरं, एवढं सगळं एकत्र केलं तर पहिला वाढदिवस तर एकत्र करूया. आणि ती सकाळपासून मग हे पुन्हा कामावर, मग ती कामाला, मग आता येताना केक घेऊन आलेले आहेत. आता केक जो आहे तो कट करायचा.
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हा उमरासनी खूप सारं प्रेम आणि सगळ्या मेवण्यासनी सुद्धा खूप सारं प्रेम. त्याच्यानंतर दादासनी पण खूप सारं प्रेम.
आज सकाळ आज एक वर्षा एवढी घाई होती, सकाळ सकाळी एवढी घाई होती की पूजेचं स्वामीजी आलेले होते, पै पाहुणे त्याच्यानंतर पुन्हा सुरुवात झाली. म्हणजे खूप छान सगळी माणसं होती, सगळ्या फॅमिली होत्या, सगळं होतं, खूप भारी वाटलं ते.
गलबला होता
गलबला होता. आणि ह्या टायमिंगला निम्म्यापेक्षा जास्त रिकामं झालेलं होतं.
हम्म.
ठराविक जण राहिलेले होते, बाकी सगळे गेलेले होते. पण असं दोन दिवस येतात घराच्या म्हणजे वाढदिवसाला.
वाढदिवसाला पहिल्या दिवशी आपला होम झाला, दुसऱ्या दिवशी वास्तुशांती झाली.
होम झाला, गृहप्रवेश जो आहे तो गुरुवारी केलता आणि शुक्रवारी आम्ही जे केलेलं होतं ते सत्यनारायण वगैरे घातलेला होता. असे दोन येतात. मग म्हटलं ठीक आहे, आता सागर शिवण नाही आहे तर आजही करूया. मेन म्हणजे ठरवलेलं होतं की बोलवायचं, हे करायचं, ते करायचं, याला त्याला, पण कोणाचाच मेळ नाही. ही दोन गेली तिकडं ट्रिपला. ती बोला आता, बोला
ही लय शानी चांगलीच माणसं,
खानदानाला नाव ठेवायची कामं सुरू आहेत
ही चांगली लोक होती. काय ते अजिबात कोणाला त्रास देणार नाही, काय नाही. गुणी घाटक्यांची
घाटक्यांची घाटक्यांची आणि ही शिंद्यांची.
आमची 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 वेगळीच होती. आमची सगळ्यांची मुडकी बुडू.
कुठले शिंदे असतील तर यांना म्हणजे म्हणतील काय आमचे शिंद्यांचे करायला लागले, पण नाही, यांच्या पंजोबांनी ना कुणी सांगितलं ना, आजोबांनी यांना जो काही इतिहास सांगितलेला आहे त्या आजोबांच्या इतिहासावर ते सांगतील की हे शिंदे कुठले आहेत.
आजोबा
आधी मध्ये ज्यावेळेला विषय निघतो तेव्हा मी त्यांना टोमणं मारत बसते. जे घाटके आहोत ना ते आम्ही जतचेच घाटके आहोत. आम्ही काय कुठून आलेले घाटके नाही आहेत, आम्ही आमच्या जतचे घाटके आहोत. आमचे आजोबा डपळे सरकार म्हणून जे होतं ना सरकार, त्यावेळेला राजेशाही काही होती ती, तर तिथं
आजोबा नाही, तुमच्या आजोबाचं कोणतर असेल तुमचं
नाही आजोबा होते, आजोबाचे वडील पण होते, काय नारायण घाटके आणि माझे आजोबा चंद्रू घाटके, त्यांनी दोघांनी केलं. त्याच्यानंतर पुन्हा ते सगळं म्हणतात ना संपुष्टात आलं, मग पुन्हा आपलं रेग्युलर हे सुरू झालं. तसंच ह्यांचे पण, ह्यांचं तर खानदान खूप मोठं आहे, खूप म्हणजे खूप मोठं आहे,
कसं आहे तो इतिहास जमा आहे.
इतिहास जमा आहे. आणि पुन्हा
आता सध्याचा आता जे जे आपण काय आहे तेच आपण धरायचं, मागचं काय असेल ते बघायचं नसते. <laughs> काय की
दीदी दीदी
त्याच्या कहाण्या मोठ्या आहेत काय सांगायला गेलं तर ते म्हणणार तुम्ही मग हां ते त्या गोष्टी हां म्हणजे काय वयस्कर लोकांनी सांगितलेलं असते.
कानी लय मोठे यांची. कशाच्या आधारावर बोलता? कारण काय असतं ना की कुठल्याही ह्याला साक्ष साक्ष लागते, लिखाण लिखित.
बघा बघा काही लोकांना आता जसं की मी माझ्या मुलासनी काहीतरी सांगतो आमच्या जुन्या गोष्टी, तसंच आर्यन त्याच्या मुलासनी सांगणार की मी आमच्या पप्पांनी हे सांगितलं.
त्यांच्या आज्यानं पंजानं सांगितलं होतं. हा हा हम्म
तसं आमच्या आज्याने ज्या गोष्टी मला सांगितल्या त्या मी सांगू शकतो, परंतु कसं आहे माहिती आहे का, मी सांगतोय म्हणून बाकीच्यासनी पटेल असं. खरंच मूळचं शिंदे घराणं जे आहे ते ग्वाल्हेरचं आहे मुळात, म्हणजे आमच्या आज्याने सांगितलं ते ग्वाल्हेरच्या झाशीच्या राणीचं ज्यावेळेस युद्ध झालं होतं तर हे फितूर शिंदे होते ना, फितूर शिंदे जे शिंदे फितूर झाले होते ना, ते फितूर झाल्यानंतर झाशीच्या राणीने ज्या वेळेस त्यांना हुडकण्यासाठी सैन्य पाठवले त्यावेळेस ते पळून आले होते.
हा हा.
शिंदे, ग्वाल्हेरचे शिंदे पळून आले. ते पळून आले ते इथे येऊन स्थायिक झाले, इथे येऊन स्थायिक झाले ते झाले <laughs>
दीदी दीदीला माहिती.
आणि
बोलण्याची पद्धत बघ की इथे येऊन झाले ते झाले.
स्थायिक झाले ते झाले, परंतु म्हणतात ना की एक चांगल्या भावनेनं राहणं हे पहिल्या लोकांनी जमत नव्हतं का.
फितुरी रक्तातच होती.
हां, तर इथले जे काही लोकांचे जे काही जमिनी होत्या त्यासुद्धा त्यांना धमकावून मारून त्यांनी काबीज केल्या.
हम्म.
म्हणजे जसं की ते मुघल होता तसा हा प्रकार होता.
हा.
मी तर आता म्हणेन ना काय की त्यांचे केलेले कर्माचे फळं आम्हाला भोगावं लागत असते.
पिढी.
पिढी काय
तिथं दोन वस्ती आहेत त्या, एक हे शिंदे आणि अजून एक कुठला आहे?
लोणार,
लोणारवास. लोणारवास ना, लोणारी.
लोणारी,
तर एक सांगते, लोणारीमध्ये सदा ना कदा सुकाळ असतो.
नाही.
सुकाळ.
लोणारीमध्ये जर बघितलं ना तर तुम्हाला हिरवळ दिसणार.
हम्म.
हिरवळ म्हणजे काय की तिथं जसं मी अनुभव घेतला आहे स्वतः, खरं सांगतो की मरती रात्र खोटं बोलणार नाही, तर शिंद्यांचं जिथनं बांध चालू होतो काय बांध हा लोणार गाव जिथनं चालू होतं आणि शिंदे गाव इकडे चालू होतं, तर त्या बांधावर मी उभारलो होतो.
हा.
तर त्या लोणारवाडीत लोणारवाडीत पाऊस पडत होता काय, आणि या शिंदे हा शिंदेवाडीत पाऊस पडत नव्हता. तो एक आता त्या ढगांचं हे असेल, परंतु त्याच्यावर मला ते का जाणवलं सांगतो तुम्हाला मी. आमच्या आजाने जसं सांगितलं मला की एवढी पापिष्ट होती ना काय, एवढी पापिष्ट होती की नाही, ते माझ्या डोळ्यासमोर घडलं होतं की पाऊस इथं समोर पडतोय माझ्या आणि इथं पडत नव्हता, माझ्या अंगावर पडत नव्हता, माझ्या अंगावर पाऊस पडत नव्हता कारण माझ्या समोर पाऊस पडत होता, जसं की समोरनं कोणतं पाणी वत आले असा प्रकार होता. एवढ्या शिंदेच्या शिंदे लोकांच्या जमिनी आहेत काय, तर ह्यांच्या जमिनी तुम्हाला वाळलेल्याच दिसणार.
काय नाही, सगळ्यांचेच, माझीच म्हणत नाही. लोणारवाडीत तुम्हाला हिरव्यागार जमिनी दिसणार. अखंड गाव आहे ना ते लोणाऱ्यांचं होतं, तर ह्या शिंदेनी धमकवून घेतलं होतं. पण मी कहाणी सांगितली ती तुम्हाला सांगतो की हे तीन भाऊ भाऊ तिथून पळून आले, ह्या गावात आले. काय गावात आल्यानंतर त्या गावातील लोकांनी त्यांना राहण्यासाठी आसरा दिला. परंतु म्हणतात ना की कुकर्म किंवा कु काय बुद्धी, ही लोकांनी काय प्लॅन केला की हे गाव काबीज करायचं, हे गाव काबीज करायचं म्हणून त्यांनी काय केलं की गावात आपलं एक महादेवाचं मंदिर आहे, तिथे एक आड होतं म्हणा.
बुद्धी.
हे लोक काय करायचे की त्या महादेवाचा प्रसाद म्हणून घातला यांनी काय, आणि सगळ्या गावाला आमंत्रण दिलं, अखंड गावाला बोलवलं आणि एक एकट्याला आत सोडत होते. जसं मला सांगितलं तसं सांगतो, एक एकट्याला आत सोडत होते प्रसादासाठी. तर ते आत गेला की माणूस परत बाहेर येत नव्हता. म्हणजे काय, तर त्याला मारायचं, ते आडात ढकलून द्यायचं, मारायचं आडात ढकलून द्यायचं, असं अखंड गाव संपवलं म्हणा त्यांनी. आणि त्याच्यानंतर त्यांनी ती पूर्ण जमिनी त्यांनी काबीज केल्या, पूर्ण ते गाव काबीज केलं. आणि बाय चान्स त्यातली एक लेडीज जी बाळंतपणासाठी बाहेर गेली होती, गा म्हणजे तिच्या माहेरला गेली होती, तर ती आली तर तिथं कोणच नव्हतं. काय, तर तिलासुद्धा ह्यांनी धमकवून काय सांगितलं की एवढा एवढा भाग तुला खायसाठी देतो, तोंड मिटून जर राहिलीस तर ते तुला भाग मिळेल, नसेल तर त्यांच्यासारखी तुझीसुद्धा गत होईल.
हम्म.
भाग घेऊन गप तोंड मिटून बसली आणि तिथून पुढं त्यांचा विकास होत गेला. म्हणजे काय की
अरे
त्यांची उत्पत्ती, म्हणजे तिथून पुढे ते लोक त्यांची हे तयार झाली आणि इकडे ह्यांची उत्पत्ती तयार झाली. तर अशा पद्धतीनं ज हे जे काय कांड केलेलं आहे ना, ह्याचं माझ्या मते तर त्याचा काय तर शाप असेल
पाणी की
हम्म.
काय, यांच्या जमिनीत जास्त करून पिकलं जात नाही. तर आम्ही जास्त गावाला कधी गेलोच नाही.
मला यांचं शेतच माहित नाही.
हा, आणि खरं सांगायचं मला पण तुमच्या दादाला माहिती आहे, यांचं शेत कुठे आहे ते पण माहित नाही. मुळात एक सांगते, फक्त जे घर आहे पडलेलं आपलं, त्या घरापुढची थोडी जमीन आम्हाला माहित आहे. अं,
ते पण माहित नाही आम्हाला, ते पण दाखवलं नाही का?
तुम्ही बारका असताना जात होतो ग, त्याच्यानंतर नाही गेलो आपण. आणि आमचं बघायला गेलं तर आमची पण कुणाला तर मारूनच आले, तेवढं मला माहिती आहे. घात करून आले त्यामुळे त्यांचं आडनाव घाटके पडलंय.
कुठल्या घराण्यात आलो रे आम्ही, सगळी मारूनच आली ती पितुरी कुठची.
म्हणजे तसंच होतं.
नाही, पहिल्या काळी ते तसंच होतं सगळ्यांचं की
म्हणजे माझ्या आजोबानं जे सांगितल्यानुसार, आमचे पण आजोबा आम्हाला सांगत होते ना, तर त्यांनी पण असंच सांगितलेलं की ते पण अशीच कुणाला तर मारून कोणाला तर घात करून आलेली ती आहेत. ते घात केल्यामुळे ते पहिला आडनाव जे होतं ते माझ्या माहेरचं सूर्यवंशी होतं आधी.
हो काय?
सुरुवातीचं आडनाव त्यांचं सूर्यवंशी आहे. त्याच्यानंतर त्यांनी कोणाचा घात केला, त्याच्यानंतर ते घाटके झाली त्या हिशोबातनं, असं काहीतरी आहे त्यांचा इतिहास.
घात केला म्हणून घात केच घाट के झाले ते, त्यामुळं घात के.
हा.
घातकी.
बरोबर आहे. आता मला गावला पोका, बोलायला चान्स गावला. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय, जसं काय मी माझ्याबद्दल बोलत होतो ना, का बोलत होतो यांच्याबद्दल काय माहित नव्हतं ना, तर आता मला चान्स गावला. म्हणजे घात केला यातलं त्यांनी घात के घेतलं आणि आडनाव करून ठेवलं.
घाटगे केलं.
बरोबर आहे, हे घातके आहेत.
पण मी आता शिंद्याची झाले ना फितुरांची.
खरं तिकडं आहेत ना घातके.
पलीकडचं हे बघा, हे हे घाटके घाटके.
हे घातके आहे बघा.
नो.
हा आगाव घातके.
वीरू वीरू
बाबू हा निरागस गोड गोड बोली, हे गोड बोली आहे बघा, ह्यो बापासारखं आहे.
तुमच्या बाय तुमच्या बायको गती आहेत.
आणि माझ्या खानदानात कुणाला राग आला असला तर त्यांनी त्यांच्या पत्र राग ठेवावा, माझ्या पत्र काय आणू नाही. तर असो, ते कसं असते की आपण ऐकलेल्या गोष्टी असतात काय, त्या गोष्टी म्हणजे विरंगुळा म्हणून शेअर केलेला आहे.
हा, याचा कुणी कशाची संबंध धरू नये ना, कोणी भांडा येऊ नये काय, कारण का जसं तसं जास्त त्याच्या घरात आणि प्रत्येकाच्या घरामध्ये असं काहीतरी असतं.
हा हा
आले आले घाटके आले, हे बघ घाटक्या.
पप्पा, आम्हाला काय म्हणत होते, मला घाटगे पलीकडचे.
ए आपण कुठले आहे रे?
सूर्यवंशी घाटगे कोमट म्हणतात मला काय माहित.
आपलं कुमट्याचे घाटके.
एक एक
कुमट गाव कुठं आलं?
कुमटे एखादे इथं बसे तासगाव कसे.
कोमटे एक.
हा तासगाव कुमटे काय?
हा
हा तर कुमट्याचे घाटके. सागरकडनं ही माहिती मिळाली, मला माहित नव्हतं खरं सांग. जतला का गेलो?
केला ना मग.
पळून गेली,
अरे आपण जतला का गेलो?
पळून गेलीत,
आता आजा पंजाला दादाला विचारायला
घात करून पळून गेलीत का
आजचा आलता का पंजा आलता आपला कोण? बरोबर आहे, गाव सोडून गेलेत म्हणलं कोणाचं घात करून गेले.
म्हणते बाबा, काय माहित आपल्याला.
ते, घात करून पळून आलीत ग.
मीच सांगितलं तुम्ही माझ्यावर का जवळ.
आता गावलीत ना तावडीत, मला जर बोलायला चान्स नव्हता मला.
ती त्यावेळेला एकट्याला तेवढं ती दिली त्या
विरू विरू बघा झोपायला लागलाय. काय झोपायचं?
मला पण झोपाय नाही मला दोन दिवस झोपलं शिवाय
का
ए तुला बघवत नाही का रे माझ्यापाशी असल्यावर?
रात्रभर गाडी चालवली, ही केली गाडी ड्रायव्हर संग थांबलोय, ड्रायव्हरचा जरा भरोसा नव्हता
झोपायला लागली का बस. सांगा की हो पप्पा,
ड्रायव्हरच्या कडेला झोपल्या ना झोप येते ड्रायव्हरला पण.
म्हणून झोपू दिलं नाही.
सांगा की झोपायला लागली उगीच हे करायला.
आणि काय झालं, आम्ही दोघं जण होतो.
खाऊ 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 खाऊ, त्याला नुसतं खाऊ म्हणायचं.
Happy birthday to you.
Happy
Happy birthday
Happy birthday to you.
happy birthday Kripa Sindhu Niwas.
Happy birthday.
Happy birthday.
Happy birthday to you.
बस आता बस.
बस की काय तुकडं थांब, शांत बस.
बस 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 बस.
धुवून आलोय दादा.
अरे
आ मोबाईल मोबाईलच राहिला.
ए धर एक बाईट तरी. अरे एक घराचा
घराचा वाईट.
मला तर चारा.
हा.
मला तर चारा म्हणून सगळा केक खाला तोंडात. विरोध तू खाला केक? अरे
तर आम्ही अशा पद्धतीने घराचा वाढदिवस पूर्ण केलेला आहे.
भैया
फक्त
अरे ते विर्याला सारा नवीन मेंबर ऍड झाला यावर्षी.
ते बघ ते बघ ते बघ.
ते बघा,
त्याला नुसतं हे हे क्रीम चार नकोस का?
थोडासा बाईट, गोड लय नको, फक्त बाईट चारा एक थोडासा.
जा बाहेर प्रेम आहे.
केक चाल.
विर्या खा, घराचा वाढदिवस आहे,
आ
खाऊ खाऊ
खा.
खाऊ वीरू.
बस बस, लय झाली नाटकी.
हा.
ए बरं चला तिकडे.
छान आहे. पण त्याची क्वालिटी वेगळी
आयसू केक कसा आहे?
छान आहे. मी क्वालिटी नाही आहे.
सागर केक कसा आहे?
एक नंबर आहे,
पुढं
क्वालिटी जबरदस्त आहे.
हे पोरं बघा.
खाण्याशी मतलब आहे.
आणि आर्यन केक कसा आहे?
मीडियम हाय बरोबर, पण क्वालिटी नाही.
ना आपल्या नेहमीसारखं पोळा नव्हता तो.
हा केक ना कोणालाच आवडला नाही, मी सोडली तर.
वेगळा टेस्ट लागाले.
हम्म.
तुला पण आवडलं नाही?
नुसती टुटी फ्रुटी घातल्या बारक्या मुलांगत केक मध्ये. चला आता इकडचा केक कटिंग झालाय, दहा वाजलेले आहेत बघा. आणि या दोघांचं आता काय सुरू आहे ते बघायला लागले सीसीटीव्हीचं, काय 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 कुठनं कसं करायचं काय करायचं बसवले, सगळं झालंय. पण ते
हा
खाली ओके करायचं ओके.
म्हणतात ना की थोडं कसं त्यांचं काय चालू आहे.
हा आता जा कंटिन्यू ऍक्सेप्टेड आणि कंटिन्यू करू काय?
तर मला कमेंट आजच होती सी सी टी व्ही दाखव, तर एकदम रॉंग आहे ते. सी सी टी व्ही गोष्ट दाखवण्याची नाही आहे. लोक हिडन कॅमेरा बसवतात घराला आणि आपण ते दाखवणं
नाही होईना झाले कंटिन्यू.
वर पासवर्ड राहिला ते ते दाखवा लागले.
योग्य अजिबात नाही आहे. एखादा दाखव दाखवावं म्हणलेलं पण ते पण
पुरा जरा किती
अरे आठ कॅरेक्टर म्हणून सांगितले की
नको, तुमचे दादा नको म्हणाले,
किती झाले ते?
आठ ते सोळा.
पण ती गोष्ट दाखवण्याची नाही आहे. मला दाखवायचं असतं तर ज्या दिवशी सी सी टी व्ही बसवले त्या दिवशी मी तुम्हाला सगळं दाखवलं असतं, पण त्या दिवशी मी तुम्हाला काहीच दाखवलं नाही.
हा हो नंबरचाच टाकलाय पासवर्ड.
आ, चला चला तुमचं वाद झालं ना खरं, चला चला कटिंग करायचंय केक. वीरू काय ते दीदीला पण झोप लागली आणि तुला पण लागली काय?
डायरेक्ट
हे काय बांधले मधीच ते झुमरला बांधून टाकले पोरानं बघा. चल
नाही किती हे आहे.
तोरण.
अरे ये की रे पेरू ये.
बया बया
ए, उठा की पप्पा.
दोन मिनिट थांब.
तुमच्या ह्याला.
तू
ए, तुझ्या
नाही सगळे नको त्याला लावलं.
आणि
आम्ही धुवून आलोय, जावा धुवून ये जावा.
हँडवॉशला कुत्र्याला घेतला नाही झाल्या हात लावलाय ना सगळं.
किती जागी हात लावता पटकन जा.
मम्मी विरू बघ, ए मम्मी मम्मी विरू बघ कसं कुरकुर आले. अरे जा ना तुझं इकडं. अगं ते ह्याच्यासोबत खेळायला त्याने हे गुरगुरतोय त्याला. ए
दोन मिनिट घास कसा करतो? हात पुसाय.
कुणाचाच नाहीये, घराचा आहे.
माझा बाबा आहे. माझा पण झाला. माझा पण.
ए शरू, इथे या, इथे या.
छान छान आता छान छान
तिघं पण ये.
थांब रे.
छान छान.
ए काय होत आहे ते बारकाय ना, ये केक कट करूया.
छान छान असं असं कसं हो का
शांत बस ना.
शेरो.
सगळं नाही.
ए ए चला कट करा,
माझा पण.
ए चल ये.
हा चला, हा हा धरा धरा, हा धरा धरा घ्या.
सागर कट कर.
ए चिवली.
Happy birthday.
To you, happy birthday to you, happy birthday dear sweet हो.
ती खायला होतं म्हणून त्यांची गडबड चालू होती.
तिला पण चार, त्याला चार. काय स्वीट हे खातात?
चला तुम्ही एकामेकाला पहिला तुम्ही दोघं चारा की तुमचं घर आहे,
हे काय?
टाक सगळं तोंडात.
तुमचं घर तुम्ही एकामेकाला चारा, नंतर सगळ्यांना. मग केक कसला बिना क्रीमचा केक असतो का?
ए मम्मी, ती तुझ्यापाशी आले बघ. ए त्याला जरा चारा.
मला जरा चावू दे की.
आर्यन, त्याला जरासं चार, जरासं.
कुणाला?
शेऱ्याला ते आले ग.
शरदला चारा एक बाईट बघायला लागलं.
क्रीम चालू. माझी का साडी धरून ओढायला चिल तू? होय वेरू.
हे का आपलं वाट आहे,
क्रीम चालू होते आतला नुसता पाव चाल.
हा
प्लेटमध्ये घाल की त्याला.
मामा शेरच्या बड्डेला कसला केक तसला नाही का केक?
त्याच्या प्लेट ते विरूच्या प्लेटमध्ये घालवायत.
या खाऊ द्यायचा, खाऊ वीरू खाऊ.
ते बघ.
शेऱ्याच पळायला लागला.
चला चला, खाऊ द्यायचा. अरे पोरं पण कधी अशी महाग लागले या.
जा.
खाऊ खाऊ.
रात्री छान पद्धतीनं आमचा केक कटिंग वगैरे झाला आणि हा दिवस आहे दुसरा दिवस. सकाळी मुलांनी केक वगैरे खाल्ला नाही, रेग्युलर त्यांचं जे नाश्ता होता ते केला आणि ते गेले निघून, आल्यानंतर खातो म्हणून. उरलेला थोडासा केक होता ना तो मी घेतलेला होता. तर बघते तर त्याच्यात काय माझ्या तोंडात हे गेलं बरं का, बाईट जो मी घेतला ना त्या बाईटमध्ये आतमध्ये होता, मला बाहेरून दिसलंच नाही, आतमध्ये होता. आणि ज्यावेळेला तोंडात मला ते जाणवायला लागलं काहीतरी आहे, तर त्यावेळेला मी काढल्यानंतर बघितलं तर हा तारेचा तुकडा आहे. ही तार कसली, तर आपण ज्या घासण्या घासतो बघा, गोल राऊंड कलरच्या असतात प्रॉपर तारेच्या, तर ती तारेची घासणी खूप रिस्की असते. आपण रेग्युलरसुद्धा आता हे दाखवण्याचं म्हणजे दुसऱ्याच्या केकमध्ये मिळालं म्हणून मी दाखवत नाही. जे कोणी त्या घासण्या वापरतात ना त्यांना सांगेन की भांडी अशी असतात ना कुठेतरी खाचा कोरा ज्या असतात ना त्याच्यामध्ये ते तुकडे जाऊन अडकतात आणि कधी कधी आपल्याकडून व्यवस्थित क्लीन नाही झालं तर ते तसंच राह म्हणजे चिटकून राहतं आणि ते अशा पद्धतीनं आपल्या अन्नपाण्यामध्ये जाऊ शकतं. तर लहान मुलं बरीचशी जण केक चावत नाहीत, तसेच गिळतात. आता रात्री एवढ्या जणांनी खाल्लं, सागरची दोन मुलं आहेत, ते जे वय आहे ना त्याच्यामध्ये ती मुलं काय बघणार आहेत, डायरेक्टली गिळायची कामं करतात. त्यावेळेला ते रिस्की जाऊ शकतं, कारण शेवटी ते तार आहे. कारण बघायला गेलं तर ना हार्ड पातेली दुधाची वगैरे जर असेल ना तर त्या घासणीशिवाय निघत नाहीत. मी पण आधी तेच वापरत होते, पण मला नंतर असं जाणवत होतं जे आपली ताटं आहेत, वाट्या आहेत ना, त्याच्या ह्याला ना तुकडे तुकडे मला स्वतःला सुद्धा तेव्हा जाणवलेले आहेत. ही गोष्ट खरी आहे आणि म्हणून मी तुम्हाला शेअर करत आहे. तेव्हापासून ना आम्ही त्या घासण्या वापरणं बंद करून टाकलं, कारण कितीही व्यवस्थित धुतलं, काहीही धुतलं तरी ते कुठेतरी अडकलेला जो तुकडा असायचा ना, तो नंतर ज्यावेळेला लक्ष देऊन आपण बघतो ना, त्यावेळेला मला दोन तीन वेळा ताटांमध्ये वगैरे बाहेरच्या साईडला दिसला होता. असो, ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.